तालुक्यातील महाविकास आघाडीशी निगडीत असणारे सर्व पक्षीय आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांनी काढलेल्या या यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आहोत. या ठिकाणी गेली दोन दिवस आम्ही मांडवगण फराटा येथून या यात्रेचं प्रस्थान करून आज आपल्या निमोणे गावामध्ये आलेलो आहोत. या जगातील बलस्थान बजरंग बली या देवस्थानाच्या मंदिरामध्ये आजची ही सभा या ठिकाणी होत आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी या घोडगंगा वाचवण्यासाठी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. आमच्यासारखा कार्यकर्ता कैलासवासी लोकनेते बाबूरावजी पाचरणे यांच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. राजकारणाला सुरुवात तिथून केली आणि राजकारणाचा शेवट सुद्धा या पाचरणे कुटुंबाच्याच बरोबर आमच्यासारखे कार्यकर्ते करणार आहेत. मी जातीचा पैलवान आहे, तीन तीन पिढ्या पैलवानकी माझ्या कुटुंबात आहे. त्याच्या आजूवरची मंडळी तेच करत होती आणि माझी पुढली पिढी पैलवानच आहे. त्यामुळं एकदा एका गोष्टीवर आलो तर बाजूला जाणार नाही. या गावाची तीव्रता रवी बापू मी पाहिली. नव्वद नव्वद पंच्याण्णव वर्षाची मंडळी उभी राहून या टाकानी जी भूमिका मांडतात ती खऱ्या अर्थानं बजरंग बलीची भूमिका या ठिकाणी मांडतात. कारण जिथं अडचणी निर्माण होतात, जिथं अनेक संकटे उभी राहतात, अशा ठिकाणीच बजरंग बली शेवटचा शेवटची गदा घेऊन त्या ठिकाणी उभं राहतो. काळे सर, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्हाला मी पहिल्यांदा ऐकलं आणि अण्णा हजारे तुमच्यात मला दिसले, कारण आपला आवाज तसा दिसला. म्हणजे खऱ्या अर्थानं मला तुमचं या ठिकाणी ऐकायला भेटलं, बरं वाटलं. मी लय नवीन कार्यकर्ता आहे. वीस वर्ष ग्रामपंचायत रवी बापू चालवली मी. शिक्रापूर ग्रामपंचायत आमदाराच्या लय पुढची, पाच कोटी रुपये मिळतात रवी बापू आमदाराला वर्षाला. शिक्रापूरची ग्रामपंचायत मी वीस वर्ष तिथं चालवली. आमदाराला पाच कोटी रुपये आहेत. माझ्या ग्रामपंचायत काय ना सात कोटी रुपये स्वतःचा निधी. तेरावी मुद्रांक शुल्कचे तीन कोटी रुपये येतात माझ्या पंचायतीला दरवर्षी. आता पंधरा वित्त आहे का, मी होतो तो चौदा होता, त्यालाही तीन कोटी रुपये येतात. सात आणि सहा तेरा कोटी रुपये.
दोन्ही मिळून तेरा कोटी रुपये वर्षाला मिळतात आमच्या ग्रामपंचायतीला. साडे साडे सत्तावीसशे हेक्टरचं माझं गाव आहे. साडे सत्तावीसशे हेक्टरचं माझं गाव आहे. तेरा कोटी रुपये लय झाले. तालुक्याला शंभर सव्वाशे गाव आहे, त्याला पाच कोटी रुपये मिळतात. पण त्या ग्रामपंचायतीला सुद्धा डसल्याला नाक कोण असेल ना तर हा अशोक पवार आहे. आम्ही कार्यकर्ते ज्यावेळेस काम करतो, आम्ही विरोधी आहे पहिल्यापासून. रवी बापू आपण विरोधी राहिलो, तुम्ही आम्ही सगळे मित्रच आहेत, पण एक वेगळा वेगळा विचार करून पक्षीय पातळीवरती आपण काम करतो. पण सगळी मंडळी आज काय एकत्र आल्या, ह्या माझ्या तालुक्यातला शेतकरी उघडा पडला नाही पाहिजे म्हणून घोडगंगा वाचवायसाठी आम्ही सगळी मंडळी एका जागेवरती आलो. आज काळे सरांनी सांगितलं की दादा पाटलांनी त्यांनी सांगितलं की घोडगंगेला तीन हजार रुपये भाव देतो, तरी पॅनल पडला. समोरच्यांनी पैसे वाटले, प्रचंड पैसा वाटला, पण इतका काय लय फरक नाही झाला, इतका काय लय फरक नाही झाला. दोन पाच टक्क्याचा फरक रवी बापू झाला. जर ही परिस्थिती ना लोकमाना लोकभावना जर याच्यात नसती ना तर दहा टक्के सुद्धा मतं पडली नसती. पण दादा पाटलांच्या विचाराला बरोबरीचा त्या ठिकाणी विचार तालुक्यात मांडला गेला. का तर एक सच्चा माणूस आहे म्हणून त्या ठिकाणी त्या पद्धतीने काम केलं. रवी बापू ईडी ईडीच्या यातना आम्ही भोगतोय. तीन तीन वर्षे आमची आमची कुटुंब जेल काढतात. काय कुणाचं घेतलं, काय कुणाचं घेतलं आमच्या कुटुंबांनी? मंगलदास बांधू तुम्ही जसे सुधीरन तुम्ही दोघं आहात तसं आम्ही बी आहोत ना मेवणं मेवणं, आम्ही ते भोगतोय. सुधीरला जर कळ काटा टोचला ना तर रवी बापूच्या डोक्यात राग चढवतोय, किंवा रवी बापूला काय वाटतं सुधीर तर काय आक्रमकच आहे, काल उडी मारूनच गेला. मी म्हणलं सुधीर कुठे गेला माझ्यापासून, तर तिकडे त्या चेअरमनच्या शेजारी गेला होता. म्हणजे ही आक्रमकता नात्याची असती, ती आक्रमकता आमच्यामध्ये आहे. रवी बापू ईडी आजही भोगतोय आम्ही, पण ईडीतून सुद्धा निरोप आलाय, मागे राहू नका. दादा पाटील रवी बापू सुधीरच्या खांद्याला खांदा लावून काम करा. तालुक्यातले आमची सगळी पैलवान मंडळी या ठिकाणी काम करतात. मारुती अंकुश धुमाळ या गावचे जावई आहेत, तालुक्याचा अध्यक्ष धुमाळांचा आहे कुस्तीगिरांचा, ते आप्पासाहेब धुमाळ त्यांच्या सगळ्या सहकार्यांना घेऊन सचिन पालांडे आणि आमची सगळी पोरं या ठिकाणी ताकदीने तुमच्या पाठीमागे उभी राहिली. की कुठं काय अडचण आली तर आमची सगळी संघटना चांगल्या विचारासाठी तुमच्या बरोबर आलेली आहे. काल त्या ठिकाणी बाळासाहेब गाडगे म्हणले, काल तुमची सगळी तिथं पैलवान मंडळी होती, थोडं दम दमाने घ्या.
या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या जर हितावरती कोणी डोळा ठेवत असेल तर या तालुक्यातला पैलवान थांबणार नाही. मग कुठलीही त्या ठिकाणी वेळ आली तरी त्या ठिकाणी थांबला जाणार नाही. रवी बापू कारखान्यावरती तर ही मंडळी बोलतीलच. मला लय कारखान्यात रवी बापू कळत नाही, मला नक्की नाही कळत, पण तुमच्या दहा दहा वीस वीस एकराच्या शेतकऱ्यांच्या शेतात काय पिकतं ना वर्षाकाठी, त्यातली थोडीशी मला अक्कल आहे. कारण मी बी हाडाचा शेतकरी, मी बैल हाकल्यात, मी गुरं गुरं वळल्यात, शेती तर माझी मी लई चांगली शेती करतोय. नऊ दहा वर्षाचा होतो ना आऊत हाकीत होतो, सारा कसा पाडायचा आणि पेरायचं कसं, चाड्याची गाठण कशी, बैलगाडीच्या बैलगाडीची साकण कशी बांधायची, बोट चालतात माझी आजबी, एक सेकंदात बैलगाडीची साकण बांधून देईन मी तुम्हाला. कारण मी हाडाचा शेतकरी, मी तिथूनच आलोय. आज ही जी आपली पूर्व भागातली मंडळी आहेत ना, दहा दहा वीस वीस एकराची शेती करतात, वर्षाकाठी इतक्या अडचणी उभ्या राहतात, दोन चार लाख रुपये सगळे मिटून घरी येतील का नाही ही शंका असते त्या माणसांची. वडापावची हातगाडी आमच्या शिक्रापूरच्या चौकात एकाने टाकली ना, वडापावची हातगाडी, तर वीस एकर शेतकऱ्याची बराबरी करतोय. मग आमच्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी उठायचं आणि वडापावच्या हातगाड्या टाकायच्यात काय, ते जमणार नाही. कारण आमचा प्रपंच ह्या घोडगंगा कारखान्यावर अवलंबून आहे आणि घोडगंगा काय तुझ्या बापाचा नाही, हा आमच्या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याचा आहे. म्हणून मी आम्ही सारखी सगळी मंडळी या सगळ्या गोष्टी करतोय. रवी बापू कारखाना तर ह्या यांनी बुडवलाच, यांनीच बुडवला, पण वाबलं जिथं पवित्र कार का काळे सर, पवित्र काम जिथं देशातली नवी पिढी घडत असते त्या वाबळेवाडी शाळी दे, शाळा देशात एक नंबरची आहे. तुम्ही बी या मंडळींच्या बरोबर होता रवी बापू, तुम्हाला मस्त काही गोष्टी पटत नव्हत्या, पण वाबळेवाडी शाळे सारखी शाळा त्या नराधमानी त्या ठिकाणी बंद करण्याचा चंग बांधला का, तर फक्त अटल बिहारी वाजपेयी शाळा या नावाने त्या ठिकाणी झाली. याला कधी काय दुखल,
त्याची व्यंकटेशची अडीचशे मुलांची शाळा बंद पडली.
हा त्याची व्यंकटेशची खाजगी शाळा आहे काळे सर, तिथं अडीचशेच मुलं होती, अडीचशे बी नव्हती रे बापू.
अडीचशे मुलं.
मी दहावीला दहा वेळा नापास झालेला कार्यकर्ता आहे, पण मी एक शिक्षण संस्था चालवितोय, मी बी एक शिक्षण संस्था चालवितोय. काळे सर माझ्याकडे पंधराशे विद्यार्थी आहे, इंग्लिश मिडियम मी शिक्रापूरला चालवतोय. या तालुक्यात बारावीला माझ्या चार वर्ष सलग दहा शंभर टक्के निघाले आणि दहावीला शंभर टक्के निघाले. आणि रवी बापू सगळ्यात आता चांगली शाळा आहे विद्याधाम. या वर्षी विद्याधामच्या बारावीच्या मुलापेक्षा माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्याला तीन मार्क जास्त आहे, सगळ्यात हायेस्ट माझ्या अजिंक्यताराचा आहे. कारण मी शिक्षण संस्था चालवतोय.